जिल्हा परिषदेवर शिवसेना स्टाईलनं भगवा फडकवू जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांचा इशारा मानसी दळवी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असतील आमदार शेठ दळवी यांचं प्रतिपादन अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांची आढावा बैठक आमदार शेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी राजमाळा इथं संपन्न झाली यावेळी आगामी होणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात तसेच जिल्हा नियोजन योजनेतून विकास कामांच्या विषय मार्गदर्शन करताना जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी निवडणुकीला के सामोरं जाताना संघटना वाढीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचं आवाहन केलं तसेच मानसीताई दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करून जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्याचं सांगत जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरण बदलत आहेत मायुतीतील पाली नगरपालिकेची निवडणूक होऊन भाजपचा नगराध्यक्ष झाला आता होणाऱ्या निवडणुकीत दहा जिल्हा परिषद समिती आणि दोन नगरपालिका आपल्याला निवडून आणून सहकार्य करावं अन्यथा शिवसेना स्टाईलने विचार केला जाईल असा इशारा जिल्हा प्रमुख राजाभाई केने यांनी बोलताना दिला यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा या मानसी दळवी असतील असं सांगितलं तर आर सी एफ आंदोलन आणि पक्षाचं धोरण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे रोह्यातील इतर पक्षातील नेते पक्षप्रवेश करतायत चाळीस वर्षाचे प्रश्न आपण सोडवलेत येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झालं पाहिजे आम्ही राजकीय सामाजिक आंदोलन आता तीव्र करणार असल्याचं सांगितलंय यावेळी मानसिताई दळवी यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना वरिष्ठांनी आपल्याला संधी दिल्यास या संधीचं सोनं करून जनतेची अधिक सेवा करण्याचं सांगितलं याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप भोईर यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप भोईर ज्येष्ठ नेते बाळा तेलंगे कामगार नेते दीपक रानवडे अलिबाग रुहा मुरुड तालुका प्रमुख गटनेत्या मानसीताई दळवी तसेच पदाधिकारी कार्यकर्ते राजकीय व्हायला लागली आठ दिवसापूर्वी पाली नगर नगरपालिकेची नगर परिषदेची जी निवडणूक झाली नगराध्यक्षाची त्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे पाच नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे पाच नगर होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पाच नगरसेवक एक नगरसेवक पक्षाचा होता एक नगरसेवक अपक्ष होता असे होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या जेव्हा नगराध्यक्ष होण्यासाठी रात्रीचे दिवस करतो आणि रक्ताचा पाणी करतो त्यावेळेला महायुती म्हणून

करके की नगराध्यक्ष आमचा व्हा आपल्याकडनं आपली इच्छा होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा त्यांची इच्छा होती शेवटच्या आपण जेव्हा नगरसेवक आपल्याकडे असताना शेवटच्या शहराला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाटलं की आता शिवसेना पक्षाचा नगरसेवक होतोय त्यावेळेला नगराध्यक्षासाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भीमशंत पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला आणि आपला नगरसेवक नगराध्यक्ष तीन मतांमुळे पराभूत झाला मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य

गरजा आहे मग ती लाईट असेल पाय खाली त्याचबरोबर पाणी असेल रस्ते असतील त्या जिल्हा परिषद माध्यमातून प्रत्येक गोष्ट घरापर्यंत गोष्ट मिळणार त्यासाठी माणसिका जरुरी हस्त गरजेत आहे आणि तेव्हा केंद्र सरकार राज्य सरकारचा जिल्हा परिषदेकडे आणि त्यानंतर तो पंचायत समितीकडे तो दिला जातो आणि मग त्याच्यावरती व्हिडिओ हा काम पार पडतो मी माझे प्रमुख कार्यकर्ते पदाने निघले आहेत तर माझ्या कार्यकर्ता जिल्हा प्रमुख असेल तालुका प्रमुख असेल नेते असेल याने दिलेला संदेश माझ्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत या येणाऱ्या निवडणुका असेल किंवा पक्षाचा आदेश असेल तो व्यवस्थित पोहोचला पाहिजे आणि जी परिस्थिती आता आपल्याकडे उद्भवली आहे राजकीय दृष्ट्या तिचा एकंदर अभ्यास आपण व्हॉट्सअपवर सगळ्या गोष्टी करतो किती कोण अपडेट असतं कोण काय रमेश उपास करतं का कोण काय उत्तर या असतो पण काही गरज नाही आहे सगळ्यात मोठा पक्ष आपला पक्ष आहे जिल्हा मधला तर आपलीच ताकद जास्त आहे तर आपलं जे म्हणणं आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्याला मिळालं पाहिजे ते शंभर टक्के मिळालं पाहिजे त्यासाठी काही कारण चालेल असं मी प्रवेशी म्हणजे शेतकरी प्रवेश असतात यावर्षी हे केलं तर किती त्याचं हे प्रवेश जास्त नाही तसा आता अभ्यास तुझा परिपूर्ण झाला आहे आतापर्यंत या सगळ्या याच्यामध्ये मी परिपूर्ण अभ्यास करून आहे तर माझ्या चेहऱ्याचा तुम्ही अभ्यास करू नका माझा चेहरा दिसतो असा अजिबात नसतो तेव्हा तुम्ही काय अभ्यास करू शकता तुमचा शेअरचा अभ्यास मी करताना एक परिपूर्ण कार्य करताय तेव्हाच मी आमदार झालो त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला कळत कळत तुम्हाला रुजू द्या असं माझं व्यक्तिमत आहे काही काही बोलता येत नाही किंवा मला काही त्यांची बोलता येत नाही असंही होतं काही गोष्टी दीक्षा सांगता येत नाही पण तुम्हाला आजच्या माझ्या चर्चेमध्ये लक्षात आलं असेल की मला नक्की काय बोलत आहे तरी पण येणारे निवडणूक आमच्यापेक्षा तुमच्या आसपासची लढाई आहे

पण त्याला कारण म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आता मागच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीने मी काम केलं एक महिला गटनेती शिवसेनेची आणि महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि पक्षप्रतोद ही शिवसेनेच्या आमच्या पक्षाकडून माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी पार पाडत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी प्रत्येक खाते निहाय हा निधी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले अनेक विकास कामं केली म्हणजे अपंग कल्याण असो महिला बालकल्याण कमिटीमध्ये सुद्धा मी स्वतः सदस्य होते त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा मी सदस्य होते आमची भूमिका ही विरोधातली होती कारण विरोधी पक्षनेते पदे शिवसेनेला मिळालेलं आणि सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेखाप हे जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत होते अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पण आम्ही विरोधातली भूमिका बजावत असताना प्रामाणिकपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि शेवटी कसं आता ही कार्यकर्त्यांची मागणी आहे पण शेवटी पक्षादेश आहे पक्षादेश जो निर्णय घेईल वरिष्ठ आमचे त्याप्रमाणे नक्कीच संधी मिळाली तर नक्कीच संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल माहितीच्या माध्यमातून जो आदेश आमच्या वरिष्ठ नेत्याचा आहे त्याचं पालन निश्चित होईल तर एकंदर रायगड पली जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती थोडीशी वेगळीच आहे आपण बघता गेले कित्येक वर्ष न वर्ष वेगवेगळे प्रयोग अनेक नेत्यांच्या माध्यमातून झाले म्हणून बघताय आता सुधागड पालीमध्ये दे देखील दिलेल्या शब्दाची पण पूर्तता झाली नाही आहे तर ह्या संदर्भात वरिष्ठ आम्ही करू आणि वरिष्ठ जो आदेश देतील पद्धतीने स्वायत्त निवडणूक लढल्या जातील त्याच्यामध्ये कुठेही दुमत असल्याचं कारण नाही आहे पण हेच वाक्य विरोधकांनी त्याचा आत्मपरिषद करावा असा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी